करण्यात आलं होतं आणि मनसेला ऍक्च्युली बावन्न जागा मिळाल्या आणि त्यातल्या सहा जागा निवडून आल्या त्याच्यामुळे सगळ्यात डॅमेज होणारा पक्ष जर महाराष्ट्रातला कुत्सा आहे तर तो, तो मनसी है। पड़ मनसे आहे पण मनसेची मताची जी गॅप होती ही सगळी पूर्वीची मनसेनं युबीटीला ट्रान्सफर करून भरून काढली आणि मनसेच्या जीवावर आज युबीटी पुन्हा एकदा छाती फुलून आमच्यासमोर उभी आहे माझी विनंती आहे मनसेच्या पदाधिकाऱ्यांना आणि विशेषतः राजसाहेबांना की मी स्वतः बोललो होतो की ज्यामुळं आम्हाला उठाव करावा लागला एकनाथ साहेबांना त्याची थोडी प्रचिती माननीय राजसाहेबांना येईल आणि आज मनसेचे सगळे जे आमचे मित्र मनसेमध्ये आहेत ते असंच सांगतायत की मनसेचा पूर्वी पडलेल्या मतांच्या गॅपचा उपयोग युबीटीनं करून घेतला स्वतः निवडून आले आणि आमच्या उमेदवारांचा प्रचार देखील युबीटीनं केला नाही आणि ही, ही काय आजची सवय नाही त्याच्यामुळे मला असं वाटतं की जे काय झालं जा ते आता मुंबईकरांनी उघड्या डोळ्यांनी बघितलेलं आहे करण्यात आलं होतं आणि मनसेला ऍक्च्युली बावन्न जागा मिळाल्या आणि त्यातल्या सहा जागा निवडून आल्या त्याच्यामुळे सगळ्यात डॅमेज होणारा पक्ष जर महाराष्ट्रातला कुठचा आहे तर तो, तो मनसी है। मनसे आहे पण मनसेची मताची जी गॅप होती ही सगळी पूर्वीची मनसेनं युबीटीला ट्रान्सफर करून भरून काढली आणि मनसेच्या जीवावर आज युबीटी पुन्हा एकदा छाती फुलून समोर उभी आहे माझी विनंती आहे मनसेच्या पदाधिकाऱ्यांना आणि विशेषतः राजसाहेबांना की मी स्वतः बोललो होतो की ज्यामुळं आम्हाला उठाव करावा लागला एकनाथ साहेबांना त्याची थोडी प्रचिती माननीय राजसाहेबांना येईल आणि आज मनसेचे सगळे जे आमचे मित्र मनसेमध्ये आहेत ते असंच सांगतायत की मनसेचा पूर्वी पडलेल्या मतांच्या गॅपचा उपयोग युबीटीनं करून घेतला स्वतः निवडून आले आणि आमच्या उमेदवारांचा प्रचार देखील युबीटीनं केला नाही आणि ही काय आजची सवय नाही त्याच्यामुळे मला असं वाटतं की जे काय झालं जा ते आता मुंबईकरांनी उघड्या डोळ्यांनी बघितलेलं आहे